नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या तमाम 1,10,000 विद्यार्थ्यांना आणि पुढच्या काळामध्ये येणाऱ्या 8,90,000 विद्यार्थ्यांना आमचा सप्रेम नमस्कार आहे. विद्यार्थी मित्र हो, प्रथमतः भारताचे भूतपूर्व प्रधानमंत्री आणि ज्यांच्यामुळं भारतीय अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आणि संपूर्ण जगामध्ये भारत अर्थव्यवस्थेमध्ये स्वाभिमानानं आज जगू शकला, टिकू शकला आणि स्वतःचं अस्तित्व राखून सर्व जगासमोर आदर्श निर्माण करू शकला, असं ज्या व्यक्तिमत्वामुळं घडलं ते भारताचे माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांना प्रथम भावपूर्ण श्रद्धांजली गुरुजन चॅनलतर्फे मी अर्पण करतो. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आपण काल माहिती आहे की महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विविध विभागांचा 100 दिवसांचा रोडमॅप तयार करण्यासाठी सूचना दिलेल्या होत्या आणि त्यानुसार विविध खात्यांच्या विभागामधल्या मंत्र्यांना आणि सचिवांना निर्देश देण्यात आलेले होते. त्यापैकी वन खातं, कृषी खातं, कौशल्य विकास खातं, उच्च व तंत्र शिक्षण खातं यांच्या अधिकाऱ्यांना आणि सचिवांना सह्याद्री अतिथीगृहावरती बोलवून त्या ठिकाणी 100 दिवसांचा रोडमॅप तयार करण्यासंदर्भामध्ये सूचना आणि प्रस्ताव मागितलेले होते. आता या संदर्भामध्ये आज आपल्याला अशी माहिती मिळालेली आहे की कृषी विभागाने, त्यानंतर वन विभागाने, उच्च व तंत्र शिक्षण विभागाने देखील आपला जो पाठपुरावा होता तो त्या ठिकाणी केलेला आहे, 100 दिवसांचा रोडमॅप दिलेला आहे. परंतु कालच्या दिवसामध्ये कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांचा कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांसमोर ठेवण्यात आलेला नाही. कारण की आज जी लोकसत्ताला बातमी आलेली आहे त्यामध्ये कृषी विभागाने आपला आराखडा मांडलेला आहे आणि देशामध्ये येणाऱ्या परदेशी विद्यापीठांना महाराष्ट्रात आकर्षित करण्यासाठी उच्च व तंत्र शिक्षण विभागाने शैक्षणिक संकुलाच्या उभारणीसाठी विशेष आराखडा तयार केलेला आहे, तयार करावा अशा प्रकारची सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. त्यामुळं आपल्या संदर्भामध्ये म्हणजे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या वतीनं कुठलाही प्रस्ताव त्या ठिकाणी समोर ठेवण्यात आलेला नाही. त्यामुळं ही निश्चितच अडचणीची बाब होती. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की विविध करार त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय समुदायांचे सुद्धा होताना आपल्याला दिसत आहेत. उदाहरणार्थ जागतिक बँकेसोबत करार करून आपल्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षणाच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्या ठिकाणी कर्ज घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर वर्ल्ड बँकेने सुद्धा, <clears throat> जागतिक बँकेने सुद्धा महाराष्ट्र शासनाला हा निधी देण्यासाठी सकारात्मक पावले उचलली आहेत आणि त्याचा परिणाम आपल्याला दिसून पडणार आहे. परंतु प्रशिक्षणार्थींच्या संदर्भामध्ये रोजगार निर्माण करण्याच्या हेतूने प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर जी कारवाई करायची होती त्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची पावलं कालपर्यंत उचलल्या गेलेली नाही आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जो कालपर्यंत संभ्रम होता तो आजच्या दिवशीसुद्धा कायम राहणार आहे. काल आपल्याला अपेक्षा होती की संध्याकाळपर्यंत काहीतरी वृत्त बाहेर येईल, मिनिट्स ऑफ मीटिंग बाहेर पडतील आणि त्यामध्ये आपल्या विभागामार्फत रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रशिक्षणार्थ्यांसाठी नेमकी काय सुविधा करण्यात आलेली आहे हे पाहण्यात येईल. परंतु तशा प्रकारे कुठल्याही प्रकारचा आढावा आणि प्रस्ताव अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री महोदय यांच्यासमोर ठेवला गेलेला नाही. कारण की काल कृषी विभाग, वन विभाग आणि त्यानंतर उच्च व तंत्र शिक्षण विभागाला जास्तीत जास्त वेळ त्या ठिकाणी कालचा गेलेला आहे. त्यामुळं आजच्या दिवसामध्ये मुख्यमंत्री त्या ठिकाणी अतिथीगृहावरून श्रद्धांजलीचा कार्यक्रम आधी होणार आहे आणि मग श्रद्धांजलीचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी पुन्हा एकदा प्रस्ताव बघणार आहेत, अशा पद्धतीची माहिती आपल्याला मिळत आहे. तर आजच्या दिवशी तरी किमान पुढच्या 100 दिवसाच्या रोडमॅपमध्ये प्रशिक्षणार्थींचा अंतर्भाव होऊन विद्यार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा अशा प्रकारची अपेक्षा आहे. काल मात्र तशा पद्धतीची काही घडामोड झालेली नाही आहे. ही मोठी अपडेट आहे. धन्यवाद.